श्री स्वामी समर्थ. दत्त जयंती चार डिसेंबरला येत आहे. खूप प्रभावी असा हा दिवस आहे. या दिवसापर्यंत किंवा या दिवशी तुम्ही काही सेवा केल्या तर आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण होतात. याआधी पण मी आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी जर असली तर तेव्हा आपण एकवीस दिवसांची अकरा दिवसांची सेवा करत असतो. म्हणजे बघा, आता चार डिसेंबरला दत्त जयंती आहे. जर तुम्ही चौदा नोव्हेंबरपासून म्हणजे उद्या परवापासून जर तुम्ही सेवा सुरू केली बरोबर, तर चार डिसेंबरपर्यंत एकवीस दिवस होतात. आणि मग तुम्ही या दिवसांमध्ये काही सांगते त्या सोप्या सोप्या सेवा केल्या ना तर आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तुमच्या माझ्या सर्वसामान्य सगळ्यांच्याच लोकांना असं वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये दुःख नको यायला आणि दुःख आले तरी ते तारून नेण्याची, ते दुःख घालवण्याची शक्ती माझ्यामध्ये आली पाहिजे असं आपल्याला वाटत असतं. कारण दुःखाशिवाय आपलं आयुष्य नाही आहे. पण दुःखामध्ये पण आपल्या पाठीशी कोणीतरी असण्यासाठी आपल्याला स्वामींची साथ मिळवायची आहे. त्यासाठीच ही सेवा करायची आहे. अतिशय प्रभावी अशी ही स्वामींची सेवा आहे. ही सेवा जर तुम्ही अगदी मनापासून केली ना, स्वामी तुमची साथ कधीही सोडणार नाही. तुम्हाला माहिती आहे, आपल्या अगदी जवळचे सख्खेसुद्धा वाईट काळामध्ये साथ सोडून देतात, पण आपले स्वामी ना आपली कधीही साथ सोडत नाहीत. पण केव्हा जर आपण त्यांची मनापासून सेवा केली तेव्हा. म्हणून चार डिसेंबरला गुरुवारी दत्त जयंती येते. गुरुवारच्या दिवशी बघा, या दिवशी दत्त जयंती येते, तर त्यामुळे खूप महत्त्वाचा हा दिवस आहे. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. संपूर्ण एकवीस दिवस आपल्याला सेवा करायची आहे. तर ही सेवा कशी करायची आहे मी सांगते, पण त्याआधी मी तुम्हाला सांगते, समजा तुम्ही व्हिडिओ उशिरा बघितला म्हणजे तेरा चौदा नोव्हेंबर नंतर बघितला आणि तुमच्या मनामध्ये इच्छा झाली की नाही मला ही सेवा करायची आहे, पण मनामध्ये अजिबात तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून सेवा सुरू करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे एकवीस दिवसांची ही सेवा आहे. तर महिलांचा नेहमीचा कॉमन प्रश्न मासिक पाळी. मासिक धर्मामध्ये आपल्याला काही दिवस सेवा करता येत नाही, म्हणून तुम्ही जमेल त्या दिवसापासून सेवा करायला सुरुवात करा. असं नाही की एकवीस दिवस आधीच किंवा एकवीस दिवस होऊन गेले तर मग काय करायचं. समजा एकवीस दिवस तुम्ही सुरू करताय आणि पुढच्या चार पाच दिवसांनी तुमचा मासिक धर्म आला तर पाच दिवसाच्या गॅपनंतर तुम्ही पुन्हा ही सेवा करू शकता. तर सेवा पण मी तुम्हाला सांगते, तुम्ही आधी करून घ्या किंवा जशी जमेल तशी तुम्ही सेवा करा, पण अजिबात कंटाळा न करता विसरून न जाता ही सेवा करायची आहे.
आपण सगळे स्वामी समर्थ सेवेकरी बघा, स्वामी भक्त, दत्त सेवेकरी. दत्त जयंती हा दिवस म्हणजे आपल्या आयुष्यातला हा दिवाळीसारखाच असतो. स्वामी म्हणजेच दत्त आणि दत्त म्हणजेच स्वामी. आणि त्यामुळे आपल्याला या सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यातले कष्ट कमी होऊन कष्टासोबत नशिबाची साथ मिळते. स्वामी पुण्यतिथीच्या वेळेस पण बघा आपण करत असतो. तर तुमच्या इथे स्वामींचा केंद्र असेल किंवा मठ असेल तर तुमच्या इथे तुम्हाला माहिती असेल की दत्त जयंतीच्या आधी सात ते आठ दिवस आपण प्रहराला जात असतो. तिथे सप्ताह सुरू असतो, अखंड सेवा चालू असतात, नामजप अखंड चालू असतो, त्यानंतर वीणावादन असतं, त्यानंतर स्वामीचरित्र सारामृत यांचा आपण पाठ कंटिन्यू तिथे सात ते आठ दिवस वाचत असतो. अखंड म्हणजे सात दिवस, त्याच्यामध्ये खंड पडत नाही. जे जात असतील ना तर त्यांना नक्की माहिती असेल. त्यामुळे जमेल तशी तुम्ही पण सेवा करा अशी माझी अपेक्षा आहे. कारण मूलबाळ होत नाही, नवरा बायकोचं जमत नाही, मी माहेरी आलेली आहे, नवरा घेण्यासाठी येत नाही, नवरा व्यसनी आहे, नोकरीचे प्रॉब्लेम आहेत, पैसे कोणाकडे अडकलेले आहेत, कोणत्याही प्रकारची समस्या असेल त्या समस्येच्या तावडीतून सुटण्यासाठी तिथे मार्ग मिळण्यासाठी तुम्हाला या सेवा फलदायी ठरू शकतात. ठीक आहे, म्हणून तुम्हाला सांगते, जमेल त्या दिवसापासून तुम्ही सर्व सेवा करा. कारण आपल्या आयुष्यामध्ये अडीअडचणी खूप असतात. कधी कुठे गावाला वगैरे जावं लागतं किंवा आपल्याला सुतक किंवा सुएरसुद्धा येतं. त्यामुळे जो वेळ आहे तो आपल्याला सेवा करायला घालवायचा आहे. बघा, महाराज आहेत ना की परीक्षा बघत असतात आणि ती आपल्याला पास करायची आहे. असं नाही की आपण सेवा करायला सुरुवात केलेली आहे आणि अगदी छान छान व्हायला लागतं. किती लोकांचे अनुभव आहेत की ताई मी सेवा सुरू केली आणि माझ्या आयुष्यातले प्रॉब्लेम अजून वाढले, अजून दुःख आले. तर आपले स्वामी आहेत ना, आपली परीक्षा घेत असतात. हा या सेवेमध्ये किती काळ टिकून राहतो आणि शेवटी इतकं भरभरून देतात ना की आपण कधी अपेक्षा पण केलेली नसते की मला एवढं मिळू शकतं. आपण अपेक्षा थोडीशी करतो, त्यापेक्षाही जास्त प्रमाणात मिळतं. माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, अगदी नतमस्तक होऊन महाराजांची जमेल तेवढी छोटी मोठी सेवा करा. असं नाही आहे की एक माणूस दोन दोन तास सेवा करतो त्याला सगळं मिळेल. तुम्ही पण पाच मिनटं नामस्मरण करता, तुम्हाला काहीच मिळणार नाही. वेळेचा अर्थ नाही आहे, तुम्ही किती मनापासून करताय याला अर्थ आहे. तर बघा, भरपूर प्रॉब्लेम असतात, लहान मुलं आहेत, माझी नोकरी आहे, पण पाच मिनिटे वेळ काढा. या ज्या सांगते त्या सेवा करायच्या आहेत. एकवीस दिवसांची सेवा, यामध्ये खूप काही नाही आहे. सगळ्यात पहिले बघा, तुम्ही संकल्पपूर्वक सेवा करा. संकल्प म्हणजे कसं, आपल्या पण मनामध्ये असतं की नाही मी संकल्प केलेला आहे. तर बघा, फक्त संकल्प करताना अखंड शब्द वापरायचा नाही. म्हणजे मी अखंड एकवीस पारायण करेन, अखंड एवढं करेन, तेवढं करेन. अखंड म्हणजे काय, ज्यामध्ये खंड पडू देता येणार नाही.
पण आपण माणूस आहोत आणि आजकाल आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये काही ना काही प्रॉब्लेम येत असतात, जसं की मासिक धर्म, सुतक वगैरे, काही इमर्जन्सी, हॉस्पिटलायझेशन वगैरे या गोष्टी येतात. त्यामुळे अखंड हा शब्द न वापरता तुम्ही अगदी साध्या भोळ्या मनाने देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा जवळपास केंद्र असेल तिथे जाऊन तुम्हाला महाराजांना नारळ, खडीसाखर अर्पण करायची आहे आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे, हे देवा, चार डिसेंबरला दत्त जयंती आहे, तोपर्यंत मी ही सेवा अशी करत आहे, ही सेवा माझ्याकडून करून घ्या, यामध्ये खंड पडू नका देऊ, अशी आपल्याला एक साधारण म्हणजे अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे. याला तुम्ही सेवा म्हणू शकता. कुठल्या इच्छेसाठी किंवा काही समस्या दूर करण्यासाठी करत आहे ते सुद्धा आपल्याला म्हणून दाखवायचं आहे. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे ही जी सेवा तुम्ही कराल ना, छोटी मोठी कोणती करा, कधी पण वाया जाणार नाही. तुम्हाला त्याचे योग्य ते फळ महाराज नक्की देतील, फक्त ते योग्य वेळी देतील. आपण काय करतो, सेवा करायला सुरुवात करतो आणि लगेचच आपली इच्छा व्यक्त करतो की नाही मला हे फळ लगेच मिळायला पाहिजे, असं नाही आहे. अशा सेवा आहेत ना त्या आपल्याला आपण जे पूर्वजन्मीचे काय पाप पुण्य केले आहे कळत नकळतपणे आतासुद्धा आपल्याकडून काही पाप होत असेल, चुका होत असतात, त्या सेवामध्ये रुजू होतात आणि त्यानंतर मग आपल्या सेवेचे फळ आपल्याला मिळायला सुरुवात होते. आता दुसरी गोष्ट म्हणजे सेवा काय करायची. तुम्हाला या दत्त जयंतीपर्यंत एकवीस दिवस सेवा करताय, तुम्ही रोज स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करा. एक पाठ म्हणजे एक अध्याय नाही. खूप जणांना कन्फ्युजन होतं, शंका येते. हे बघा, स्वामी समर्थ सारामृताचे एक ते एकवीस अध्याय आहेत, तर ते एक ते एकवीस अध्याय संपूर्ण एका वेळेस वाचणं म्हणजे त्याला एक अध्याय असं म्हटलं जातं. ठीक आहे. असे रोज तुम्ही एकवीस दिवस केले तर एकवीस स्वामी चरित्र सारामृताचे पारायण तुमच्याकडून पूर्ण होतात. तर सगळ्यात पहिले तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. एक माळीमध्ये एकशे आठ मणी असतात. अकरा माळी श्री स्वामी समर्थांचा जप, त्यानंतर Taarak Mantra तुम्ही एकदा म्हणा किंवा जमल्यास अकरा वेळेस म्हणा आणि त्यानंतर स्वामी समर्थ सारामृताचा एक पाठ, असं तुम्हाला करायचं आहे. ताई मला एकवीस पारायणं करणे शक्य नाही आहे, तर मग तुम्ही जमेल तेवढं करा. बघा, स्वामी चरित्र आपण एक आठवड्यात जे आपण नित्यसेवेमध्ये रोज करतो त्यामध्ये रोज तीन तीन अध्याय असे वाचतो. ही नित्यसेवा नाही. ताई मी नित्यसेवा करते, मग हे वेगळं आणि ते वेगळं, तर हो, ही वेगळी सेवा आहे आणि ती वेगळी सेवा. ही सेवा जी आहे तर ती तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही करा, चालेल.
मग तुम्ही समजा एकवीस पारायण शक्य नाही, मग जमतील तेवढे करा. रोज तुम्ही तीन अध्याय वाचा. जमत असेल तर तुम्ही सात अध्याय वाचले तर बघा सात त्रिक एकवीस म्हणजे तीन दिवसात एक पारायण होतं, म्हणजे एकवीस दिवसामध्ये सात पारायण होतील. जर तुम्ही रोज तीन तीन अध्याय वाचले एका आठवड्यामध्ये एक पारायण होईल, म्हणजे तीन पारायण होतील. आता एक तुम्ही ठरवा की किती करायचे, किती तुम्हाला शक्य होते, किती तुम्ही वेळ देऊ शकता. फक्त मनापासून करा. एक पाठ पूर्ण करायचा म्हणून घाईघाईमध्ये वाचू नका. ते काय वाचतोय ते आपल्या लक्षात आले पाहिजे. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. यासोबतच अजून महत्त्वाची सेवा म्हणजे बघा, गुरुचरित्राचे पारायण बरेच लोक दत्त जयंतीपर्यंत करत असतात. गुरुचरित्राचे पारायण कसं काय याची सुद्धा माहिती मी वेळोवेळी तुमच्यासाठी आणेन. गुरुचरित्राचा फक्त थोडे नियम कठीण आहेत, त्यासाठी आपल्याला नियम हे सगळे पाळावेच लागतात. आता हे एकवीस दिवसांच्या सेवेसाठी पण काही नियम आहेत. त्यासाठी नियम म्हणजे एवढेच आहेत की तुम्हाला मांसाहार करायचा नाही, कोणाशी खोटे बोलू नका, कोणाचा अपमान करू नका. काय आहे ना, एका साईडला आपण सेवा करतो आणि दुसऱ्या साईडला आपण लोकांशी वाईट वागतो, त्याला काहीही अर्थ नाही. किती पण मग मनापासून सेवा करा, तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ब्रह्मचर्य वगैरे त्याचे पालन असे काही नियम नाही आहेत. गुरुचरित्रासाठी हे नियम असतात, पण हे जर तुम्ही दत्त जयंतीपर्यंत स्वामी चरित्राचे पारायण सांगितलेली सेवा करणार असाल तर त्यासाठी नियम पाळायची गरज नाही. बाकी नॉनव्हेज, मांसाहार वगैरे, मद्यपान या गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजेत. पण बघा, सेवा मनापासून करा. ताई मला स्वामीचरित्र सारामृताचं पाठ करणे शक्य नाही, तुम्ही नामस्मरण करा. दहा मिनिटं पंधरा मिनिटे कंटिन्यू तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नाम जप करा. आणि एकदा तरी Taarak Mantra म्हणा. तारक मंत्रमध्ये खूप ताकद आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी. त्याचा पूर्ण अर्थ व्यवस्थित समजून घेतला तर त्यामध्ये सुद्धा खूप काही आहे. त्यामुळे तुम्ही जमल्यास तुम्ही संपूर्ण एकवीस दिवसात एक पाठ करा, तीन पाठ करा, पाच पाठ करा स्वामी चरित्राचे. आणि नामस्मरण तर करायचंच आहे. नाही काही जमत तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. पण एकवीस दिवस रोज तुम्ही नामस्मरण करा, तुम्हाला तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह बदल जे आहेत तर ते दिसून येतील. महाराज सगळ्या अडचणी दूर करतील. आर्थिक, मानसिक, शारीरिक ज्या काही सर्व प्रकारच्या अडचणी आहेत तर त्या दूर होतात. खूप लोकांचा अनुभव आहे. महाराज नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतात, आपले संरक्षण ते करत असतात. म्हणून एवढी सेवा करायची, बापरे मी करतच नाही असं अजिबात करू नका. जेवढ्या सेवा जमतील तेवढ्या तुम्हाला सेवा करायच्या आहेत. नामस्मरण करा, Taarak Mantra म्हणा, स्वामी चरित्राचे जमतील तेवढे पाठ करा. ताई हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, तर मग त्या प्रॉब्लेमवर आपल्याला सेवा करायला बऱ्याच जणांना कंटाळा येतो, पण असं करू नका. या सेवा कधी वाया जात नाही. इतर काही गोष्टी तुम्ही करा, त्या भलेही वाया जातील, पण महाराजांची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. आणि बघा, लक्षात ठेवा, हे दिवस खूप महत्त्वाचे आहेत. एकदा तरी आपण आयुष्यामध्ये गुरुचरित्राचे पारायण केले पाहिजे. गुरुचरित्राचे नियम थोडेसे कठीण आहेत, त्यामुळे बरेचसे लोक ते करायला घाबरतात, पण असं करू नका. माणसाच्या जातीमध्ये आपण जन्म घेतलेला आहे तर त्या त्याचं एकदा तरी सार्थ झालं पाहिजे. एकदा तरी आपण आयुष्यामध्ये गुरुचरित्राचे पारायण केले पाहिजे. तर ही सेवा बघा, चौदा नोव्हेंबर म्हणजे येत्या शुक्रवारपासून तुम्ही सेवा सुरू करू शकता. ते चार डिसेंबरपर्यंत नाही जमत आहे तुम्हाला, तुम्ही अकरा दिवसांची पण सेम अशी सेवा करू शकता. बरोबर चार डिसेंबरपर्यंत अकरा दिवस येतील असं तुम्ही मोजा. अकरा दिवस जमेल तेवढे दिवस तुम्ही ही सेवा करा. आणि खूप महत्त्वाचे दिवस आहेत म्हणून सारखं सारखं तेच सांगते, जमेल तेवढी सेवा करा. आपण काय करतो, एवढं करायचं आहे बापरे म्हणून काही नाही. मी जे स्वामी चरित्राचा एक पाठ सांगितला ना, त्याला एक ते सव्वा तास लागतो. माळजप करायला दहा ते पंधरा मिनिटे लागतात. म्हणजे या संपूर्ण सेवेला तुम्हाला दीड तासाची तुमची सेवाही होऊ शकते. सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही कधी पण सेवा करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे ताई, माझे अकरा गुरुवार चालले आहेत. इतर कुठल्या काही सेवा आहे त्या सेवा संपूर्ण वेगळ्या आहेत. नित्यसेवा संपूर्ण वेगळी आहे आणि ही सेवा वेगळी आहे. आपण दत्त जयंतीपर्यंत आपण महाराजांना संकल्प करतोय आणि दत्त जयंतीपर्यंत आपल्याला करायची आहे आणि शेवटच्या दिवशी आपल्याला त्याची सांगता करायची आहे. म्हणून इतर कुठल्या सेवा करत असाल तर त्या संपूर्ण वेगळ्या आहेत. त्याचा आणि या सेवेचा काहीही संबंध नाही. कोणाला वाटेल मी हे करते तर ते त्याच्यासाठी ही सेवा होऊन जाईल, तर तसं नाही आहे. ही सेवा आपण दत्त जयंतीसाठी करतो एवढं लक्षात ठेवा. तर बघा, अतिशय प्रभावी हा दिवस आहे. वाया जाऊ न देता सांगितलेल्या सेवा करा. महाराज तुम्हाला सगळं काही देतील, फक्त योग्य वेळी देतील. कधी कधी अपेक्षापेक्षा जास्तसुद्धा आपल्याला मिळून जातं. फक्त तुम्ही निस्वार्थीपणे सेवा करा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.